बदलापूरमध्ये उद्या भव्य अशी मिरवणूक निघणार आहे, कारण आपल्या बदलापूरमध्ये नवीन उल्हास नदीचा जो पूल आहे त्याच्या जवळच शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. बदलापूरची शोभा आणखी आता वाढणार आहे. आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे साहेब आहेत, त्याचबरोबर श्री शरद तेली साहेब आहेत. संपूर्ण माहिती काय असणार आहे ते घेणार आहोत. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर, एकमेव अशी वृत्तवाहिनी जी तुमच्यासाठी काम करते. नमस्कार सर, तर कसं असणार आहे उद्याचं सर्व स्वरूप?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवराय यांच्या अश्वरूढ पुतळ्याचं आगमन उद्या बदलापूर शहरात होत आहे. या आगमनानंतर या अश्वरूढ पुतळ्याची मिरवणूक भव्य दिव्य अशी आपण बदलापूर शहरातून काढतोय. त्या मिरवणुकीचा रूट असा आहे, मार्ग असा आहे की जुनी नगरपालिका बदलापूर पूर्व येथून हा मिरवणुकीचा मार्ग सुरू होत आहे. बदलापूर उड्डाणपुलावरनं बदलापूर पश्चिमेला मुख्य बाजारपेठेमधून स्वामी समर्थ चौक ते उल्हास नदीपर्यंत हा मिरवणुकीचा मार्ग असणार आहे. मोठ्या संख्येनं तरुण आणि नागरिक या मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. ढोल ताशाच्या गजरामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहेत. मी तमाम शिवप्रेमींना आणि बदलापूरच्या नागरिकांना आमंत्रण करतो की आपण सुद्धा या ऐतिहासिक मिरवणुकीमध्ये सामील व्हा, कारण छत्रपती शिवरायांचा पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची भूमी आहे आणि त्यामुळं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपण या मिरवणुकीत येऊन त्या मिरवणुकीची शोभा वाढवली पाहिजे. यानंतर बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी उल्हास नदीच्या तीरावरती हा अश्वरूढ पुतळा आपण बसवतोय. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि संध्याकाळी 5 वाजता या पुतळ्याचं अनावरण होत असताना त्याच ठिकाणी श्री देवेंद्र फडणवीस यांची बदलापूरमध्ये जाहीर सभासुद्धा आहे. तर आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या मिरवणुकीत आणि या जाहीर सभेला आणि पुतळ्याच्या अनावरणाच्या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन करतो.
खूप छान सर, उद्या साधारण किती वाजेपासून मिरवणुकीला सुरुवात होणार आहे?
मिरवणुकीला बरोबर संध्याकाळी 4 वाजता जुन्या नगरपालिका बदलापूर पूर्वेच्या इथून सुरुवात होत आहे.
धन्यवाद सर. तर श्री शरद तेली साहेब आपल्यासोबत आहे. सर, काय बोलाल?
शिवकालीन इतिहास असलेल्या आपल्या या बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी किनारी ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज घोडे बदली करायचे किंवा ज्या काही स्वाऱ्या व्हायच्या त्यावेळेला घोडे बदली करण्याचं ठिकाण म्हणजे बदलापूर, अशी एक जुनी परंपरा आहे. आणि या उल्हास नदीच्या किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक होत आहे आणि या स्मारकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवला जातोय. उद्या या पुतळ्याचं आगमन बदलापूर शहरामध्ये होणार आहे आणि भव्य अशी मिरवणूक दुबे हॉस्पिटल जुनी नगरपालिका चौकातनं निघून उल्हास नदीपर्यंत बाजारपेठ मार्गे ती जाणार आहे. सर्व नागरिकांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की आपण या भव्य मिरवणुकीत या ठिकाणी सामील व्हायचं आहे. शिवप्रेमी नागरिकांना देखील आम्ही आवाहन करतोय की आपण सामील व्हा. त्याचप्रमाणे या पुतळ्याचं अनावरण 18 फेब्रुवारी रोजी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्या ठिकाणी जाहीर सभा देखील होणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की या दोन्ही सोहळ्यासाठी आपण सर्वांनी प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
धन्यवाद. तर आता आपण बघणार आहोत की 19 फेब्रुवारीला आपल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा येते आहे. तो सुद्धा आपल्यासाठी एक मोठा मोठा उत्सव असा आहे. आणि त्यातच जर बघितलं तर उद्यापासून सुरू होणारी मिरवणूक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या बदलापूर शहरामध्ये खरंच एक खूप छान आपल्या बदलापूर शहराला शोभा देण्याचं कार्य इथे सुरू आहे. तर तुम्ही सुद्धा उद्याच्या मिरवणुकीमध्ये नक्की या अशीच विनंती करतो. बघत रहा आपले बदलापूर, स्वप्नालीचं 1 लाख दर्शक वाहिनी असलेली एकमेव वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर. धन्यवाद.